आणि त्या चौथा वर्णाचा सगळा जो कायापालट होतो की न होतो, आम्हाला शिक्षण मिळते की नाही मिळते, आमच्या महिला शिक्षण घेतात की न घेतात, ह्या सगळ्या गोष्टीचा ओवापोह एवढा मोठा होता की घरामध्ये दारिद्र्य आणि शिक्षण नाहीये, दारिद्र्य आणि शिक्षण नाहीये, त्यामुळे मोठंच होता येणार नाहीये. त्यावेळेला माझ्या वडिलांनी ठरवलं की मुलांना तुम्ही शिक्षण घ्यायचं व्यवस्थित. मग आठवी, नववी, दहावी, अकरावी आम्ही इतक्या जोरात शिकलो काय विचारायची सोय नाही. आणि ह्या जोरात शिकण्यामध्ये मोलाचा वाटा बाबासाहेबांचा होता, कारण बाबासाहेबांच्या त्या धनंजय कीरच्या पुस्तकातलं प्रत्येक पेज ना पेज जवळजवळ मी बाहेर केलं होतं. त्यांचा निकाल बाहेर केला होता, त्यांचं त्यांचं आयुष्य त्यांचं बाहेर केलं होतं, त्यानंतर त्यांचं जाणारी परदेशी वारी बाहेर केली होती, ते बॅरिस्टर झाले त्यावेळेचं लंडनचं सगळं त्यांचं मी त्यावेळेला मी बऱ्याच गोष्टी बाहेर केल्या होत्या. आणि हा माणूस माझा कुळस्वामी माझ्या मनामध्ये जेवढा बसला नाही तेवढा हा माणूस माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये बसला आहे. आणि हा बसल्यानंतर ना त्याच्यासारखंच जगायचं, त्याच्यासारखंच मरायचं, त्याच्यासारखंच जगायचं, त्याच्यासारखंच मरायचं, ही एक ना इतकी अंतर्भावना तयार झाली आणि त्याप्रमाणे आम्ही वाटचाल करायला लागलो.
Zee twenty-four Taas.